सर रामकृष्ण हरी. आज आपल्या श्री क्षेत्र पारगाव तर्फे आळे या ठिकाणी श्री काल भैरवनाथ महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने भक्ती पंढरी हा भव्य दिव्य असा अखंड हरिनाम सप्ताहाचा कार्यक्रम आज संपन्न झालेला आहे. श्री हरिभक्तपरायण गुरुवर्य पांडुरंग महाराज गिरी यांच्या काल्याचे कीर्तनाने कार्यक्रमाची सांगता झालेली आहे. 50 वर्षापूर्वी सुरू झालेला हा सप्ताह आणि आज याचं भव्य दिव्य असं स्वरूप पाहिल्याच्या नंतर निश्चितपणे मला मनाला आनंद होतो आणि पारगावकर ग्रामस्थांना खऱ्या अर्थानं द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहेत. या गावचे सुपुत्र पंचायत समितीचे माजी उपसभापती शिवाजीराव चव्हाण असतील, संभा शेठ असतील, त्याचबरोबर प्रकाश शेठ चव्हाण असतील, प्रशांतजी तट्टू असतील आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी सर्व ग्रामस्थांना विश्वासामध्ये आणि बरोबरीने घेऊन या भव्यदिव्य अशा सोहळ्याचं या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं इथली मग पार्किंगची व्यवस्था असेल, जेवणाची व्यवस्था असेल, कीर्तनासाठी मंडपाची व्यवस्था असेल, साऊंड सिस्टीम असेल, बैठक व्यवस्था असेल, या सगळ्या अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी राबवलेले आहे. खरं तर मला असं वाटतं आपल्या केवळ जुन्नर तालुक्यामध्ये नाही तर पुणे, नगर, नाशिक या 3-4 जिल्ह्यांच्या मध्ये आदर्श घ्यावा अशा प्रकारचा एक दैदिप्यमान कार्यक्रम पारगावकर ग्रामस्थांनी या ठिकाणी घडवून आणलेला आहे. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं पारगावकर ग्रामस्थांना मनापासून धन्यवाद देतो आणि सर्व भाविकांसाठी एक श्रवणाची मोठी पर्वणी त्यांनी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं उपलब्ध करून दिलेली आहे. त्याबद्दलही पारगावकरांचं मी मनापासून आभार मानतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि इथून पुढच्याही कालावधीमध्ये असेच कार्यक्रम या गावामध्ये किंवा आपल्या परिसरामध्ये घडावेत यासाठी पारगावकरांनी त्या गावांना मार्गदर्शन करावं. त्यांच्या मार्गदर्शनामधून याहीपेक्षा भव्यदिव्य असे कार्यक्रम पुढच्या कालावधीमध्ये व्हावेत एवढी एक अपेक्षा पारगावकरांना त्या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा मी माझ्या वतीनं, आपल्या सगळ्यांच्या वतीनं या कार्यक्रमाला मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. धन्यवाद.